अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघून दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाची आज्ञा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. एक देव तुला जे काही मार्गदर्शन देत आहेत ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी आहे. तू या सप्ताहामध्ये भाग्यशाली होशील आणि तुझे चांगले होणार आहे. तुझ्यासाठी ते आशीर्वाद देत आहेत, त्याची तू खूप प्रार्थना केली आहेस. आता तुला जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण देव येतात ते तुमचे कल्याण करायला. ते तुम्ही मन लावून ऐकावे. देवाचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहे. देव म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील. त्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, तू सहजगत्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू दाखवत असलेल्या मार्गावर चाललास तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल याची तू अपेक्षा ठेवतोस, ज्याचे तू स्वप्न बघतोस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहे. आम्ही जाणतो तो खूप प्रयत्न करत आहे, पण कधीकधी तुझ्या मनात तळमळीची काहूर उठते. त्यालाच आम्ही नष्ट करायला आलो आहोत. बाळा, तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहे. बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील. ती विपुलता ती लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुम्ही खूप काही काळापासून खूप गोष्टींपासून वंचित आहात हे आम्ही जाणतो. फक्त तुम्ही तळमळीने आमची प्रार्थना करत आहात, आमचे नाम धारण करत आहात. तुम्ही खूप काही आमच्याकडे संकल्पही केले आहेत.
जे आम्ही स्वीकार केले आहे. तुम्ही खूप प्रार्थनेमध्ये रडला आहात. त्यावेळेस आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे सामर्थ्य वाढवले आहे, तुम्हाला शक्ती प्रदान केली आहे. ज्या वेळेस तू खूप रडत होतास, कोणीतरी येऊन तुझे मन समजावून केले, त्याच रूपात आम्ही तुझ्यापर्यंत आलो होतो. बाळा, तू कधीही एकटा नसतोस, कारण तुझ्या प्रत्येक वेळेला, तुझ्या प्रत्येक हाकेला मी मान सन्मान प्रदान करतो. तुमचासुद्धा कल्याणच होणार आहे. तेव्हा काही नकारात्मक ऊर्जांनी, काही नकारात्मक विचारांनी तुम्हाला वेढले असेल तर ते याच वेळेत सोडून द्या आमच्या चरणावर, कारण आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो सकारात्मक विचार, सकारात्मक आशीर्वाद. कारण बाळा, तुला आम्ही बघतो, तुझे कायदे देखील बघतो, तू किती संयमी आहेस हे सुद्धा बघतो. तू कार्य पूर्ण करण्यासाठी कितीतरी प्रयत्न केले आहेस. आता तू त्या योग्य दिशेने वळला आहे, कारण तो मार्गही आम्ही तुला दाखवला आहे. बाळा, आता चिंता करणे थांबव. काहीच वेळ गेल्यावर तुला ते प्राप्त होईल आणि तुला ते प्राप्त होईल याची खूप काही तळमळीने तू प्रार्थना आमच्याकडे केली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही जे काही मागत आहात ते आज जरी तुमच्यासाठी पडद्याआड असलेले आहे, परंतु उद्या जाऊन ते तुमच्यासमोर येणार आहे. बाळा, त्याचा आनंदाने स्वीकार कर, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो. त्याच तुमचा आनंद आहे. आम्ही जाणतो तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल, त्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे. तुमच्याकडे येणार आहे, त्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तो आमचा आशीर्वाद रूप तुमच्याकडे येत आहे.
तुम्हाला मिळणे अशक्य वाटते, पण बाळा, देवाजवळ अशक्य हा शब्द कुठेही नाही. तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक काही कर्म करतात आणि आमच्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागू इच्छिता, त्यावेळेस आम्ही आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला ते देऊ इच्छितो. बाळा, कधीकधी तुला खूप काही कंटाळवाणा वाटत असेल तर बाळाच्या तुम्ही तुमचे मन लावा. तुम्हाला प्राप्त होत असेल तर तुम्ही काही इच्छा करतात त्या दिशेने प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला ईश्वराकडून तो आशीर्वाद देखील प्राप्त होतो. बाळा, कधीकधी तुझे मन रमते ते करून बघ, कारण त्यात तुला आनंदाची प्राप्ती होते आणि आनंदामध्ये चांगल्या कल्पना तुम्हाला प्राप्त होतात, सकारात्मक विचार तुम्हाला प्राप्त होतात. तुमची वलय हे आमच्या आशीर्वादाने तर आम्ही प्रफुल्लित करतच आहोत, पण तू जर माझ्या मनाप्रमाणे करशील तर तेव्हा तुझे अंतर मन शुद्ध, तुला जे काही हवे त्या प्राप्तीच्या मार्गावर तुला मी पाहत आहे. तुम्ही नामस्मरण करतात हे तर करता, पण कधीकधी तुम्हाला जे काही आवडते ते सुद्धा करत चला. त्यात तुम्ही जेव्हा आनंद प्राप्त करता आणि मनाला खुश ठेवता, मनाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करता, तेव्हा अधिक तुम्ही काहीतरी मिळवत असता. तो आहे तुमचा आत्मविश्वास. होय बाळा, तुमचा आत्मविश्वासही त्याने वाढवलेला आहे. बाळासोबत खेळताना जेव्हा तुम्हाला स्वतःला एक आनंद प्राप्त होतो, तो कधीकधी वेळ नसतानाही थोडा वेळ काढून प्राप्त करायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.